काल त्यानं कुणा मस्ती केली म्हणे, माणसानं माणुसकी सस्ती केली म्हणे. सावध व्हा रे गव्हा ज्वारीच्या दाण्यांनो, बुजगावण्यानं पाखराशी दोस्ती केली म्हणे. आता ज्वारीच्या दाण्यानं सावध होण्याचा प्रसंग आलेला आहे, कारण शेताचं राखण करणारं बुजगावणं जर पाखरांशी हातमिळवणी करेल तर पीक कुणाच्या भरोशावर राहील. डिसेंबरमध्ये महाराष्ट्रामध्ये मालवण या ठिकाणी राजकोटला एक पुतळा उभा केला. पुतळ्याचा खर्च लाखो करोडोमध्ये होता. पुतळा उभा करताना या देशातलं प्रता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि भारताचे प्रधानमंत्री या दोघांच्याही शुभ हस्ते त्या पुतळ्याचं अनावरण झालं आणि नुकताच तो पुतळा कोसळला म्हणून अशी बातमी वाऱ्यासारखी महाराष्ट्रभर आणि देशभर पसरली. अरे, छत्रपती शिवाजी महाराज हा फक्त पुतळ्यापुरता किंवा इतिहासापुरता विषय नाही. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे फक्त इतिहासातले एक राजे नव्हते, तर छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे एक विचार आहे. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे एक संस्कृती आहे. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे महाराष्ट्राचं दैवत आहे. आज राजकारण करत असताना किंवा अर्थकारण करत असताना या ठिकाणी दोन बाजू बघणं गरजेचं आहे. महाराष्ट्रातलं राजकारण ढवळून निघालेलं आहे. जिकडं तिकडं एकच बातमी आहे, ते म्हणजे पुतळ्याची. आज सकाळी मी जेव्हा वर्तमानपत्र वाचत होतो तेव्हा वर्तमानपत्रामध्ये सुद्धा हीच बातमी होती. मनामध्ये एक शिवप्रेमी म्हणून, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा आणि इतिहासाचा अभ्यासक म्हणून मनाला असे प्रश्न निर्माण होत होते आणि हा सगळा राजकीय परीघ बघितल्यानंतर वेदना होत होत्या की आपण त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेला असं सांगितलं होतं की तुमच्या शेतातल्या भाजीच्या काडीच्या देठाला सुद्धा धक्का लागणार नाही, एवढं रयतेला तळहाताच्या फोडासारखं ज्या राजानं जपलं होतं त्या राजाचा पुतळा फक्त प्रसिद्धीसाठी आणि श्रेय घेण्यासाठी जर उभारला जात असेल तर त्याचा जबाबदारीनं विचार केला जावा. आज पुतळा पडला, पण पुतळा पडल्यानंतरच्या प्रतिक्रिया आणि राजकारण बघितल्यानंतर सगळ्या शिवप्रेमीच्या मनामध्ये एक विचार यायला लागला, एक चीड यायला लागली की हे काय करायला लागलेले आहेत. कारण करोडो रुपये खर्चल्यानंतर म्हणजे पुतळ्याच्या पाठीमागचे दोन कारणं जेव्हा आपण बघू, एक अर्थकारण आणि दुसरं प्रशासन, म्हणजे आर्थिक पातळीवर पुतळ्यासाठी करोडो रुपये खर्च केले गेले आणि हे सगळं प्रशासकीय होतं, कारण राज्यामध्ये आणि देशामध्ये सत्ता असलेल्या सत्ताधाऱ्यांची या पाठीमागे जबाबदारी होती. आज काही ठिकाणी असं बोललं जातंय की हे नौदलाचा नौदल दिनानिमित्त डिसेंबरमध्ये हा पुतळा उभा करण्यात आला, परंतु नौदलांनी किंवा नौदलाच्या पुढाकारांनी हा पुतळा जरी उभारला असेल त्याच्या डागडुजीची आणि बाकीची जबाबदारी स्थानिक प्रशासनाला नाकारता येत नाही. मग प्रश्न असा निघतो की याचे टेंडर कधी निघाले, याबद्दलची सगळी प्रक्रिया कधी करण्यात आली, ही पुतळा उभारण्याची जबाबदारी ज्यांच्याकडे दिली ते आपटे आज फरार आहेत किंवा या पुतळ्याबद्दलची ज्यांनी पाहणी केली ते पाटील आज सरळ हे सगळे आरोप धुडकावून लावत आहेत, ते सुद्धा फरार आहेत. कायदा कायद्याचं काम करेल, पण आमच्या मनाला आमच्या भावनेला लागलेली ठेस ह्या गोष्टी कधी भरून निघणार आहेत? कारण आपण बघतो महापुरुष तुमचे आमचे आदर्श असतात. महापुरुषांच्या विचारावर, महापुरुषांच्या पुतळ्यातून, महापुरुषांच्या कार्यातून तुम्ही आम्ही प्रेरणा घेत असतो. म्हणून ब्रिटिशांसोबत लढण्याची असेल किंवा औरंगजेबासारख्या सत्ताधीशांना किंवा आसमान दाखवणं असेल, हे सगळी प्रेरणा आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांकडून मिळत होती. आणि छत्रपती शिवाजी महाराज जर आमचा विचार असेल, छत्रपती शिवाजी महाराज आमचा स्वाभिमान असतील, छत्रपती शिवाजी महाराज हे आमचा इतिहास असतील, तर फक्त आम्ही त्यांच्याकडे एक राजे म्हणून बघणार नाही. कारण राजे इतिहासामध्ये कित्येक आले आणि गेले, परंतु लोकशाहीमध्ये सुद्धा ज्यांचा आदर्श वाटावा अशा छत्रपती शिवाजी महाराज या महापुरुषावरून राजकारण पेटावं हे मात्र कुठंतरी शिवप्रेमी म्हणून मनाला मात्र वेदना देणारं आहे. आज त्याच्यावर कायदेशीर गुन्हे नोंद झालेले आहेत, राजकारण करणारे राजकीय नेतेही त्या ठिकाणी गेलेले आहेत, परंतु हा प्रश्न संपतो का याचं कुठंतरी आत्मपरीक्षण, आत्मचिंतन करण्याची वेळ आलेली आहे. कारण आज एकविसाव्या शतकात सुद्धा भावनेचं, पुतळ्याचं, महापुरुषांचं राजकारण कुठंतरी थांबवलं गेलं पाहिजे. लोकशाहीमध्ये राजकारण हे विकासाभिमुख असावं, समाजाभिमुख असावं. कारण शिवाजी महाराजांनी जे राजकारण केलं ते सगळं विकासाभिमुख होतं, रयतेचं होतं, म्हणून त्यांना रयतेचा राजा म्हटलं जातं. आज रयतेच्या राजाच्या पुतळ्यावरून रयतेसोबत काय राजकारण केलं जातं, येणाऱ्या विधानसभेमध्ये हा जर विषय केंद्रबिंदूवर ठेवला जाईल तर मला वाटतं की इथले राज्यकर्ते आज सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार समजून घेण्यासाठी कुठंतरी त्यांचा अभ्यास कमी पडत आहे हे मात्र म्हणावं लागेल. कारण कुसुमाग्रज नावाचे एक कवी असं सांगतात की त्यांनी एक कविता लिहिली, पाच पुतळे एकत्र आले आणि ते पुतळे मध्यरात्री एकमेकांना बोलू लागले. पहिला पुतळा महात्मा फुलेंचा, तो असं म्हणू लागला की माझ्या मागे फक्त माळी समाज राहिला. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बोलू लागला, ते म्हणाले मी फक्त मराठ्यांचा झालो. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बोलू लागला, माझ्या पाठीमागे फक्त नवबौद्ध उभारले. आणि नंतर लोकमान्य टिळकांचा पुतळा बोलू लागला, ते म्हणाले की माझी मी फक्त चितपावन ब्राह्मणांचा झालो. ह्या चौघांचेही विचार ऐकून कोपऱ्यातला पुतळा महात्मा गांधींचा होता, ते असं म्हणाले की निदान तुमच्या पाठीमागं एक एक जात तरी उभा आहे, माझ्या पाठीमागं फक्त सरकारी कचेऱ्यांच्या भिंती उभ्या आहेत. ही फक्त पुतळ्यावरून राजकारण करणाऱ्या आणि जाती जातीमध्ये महापुरुषांचे महान विचार वाटून घेतल्यानंतर आपण असा विचार करत नाही की हे महापुरुष देशाचे, महापुरुष समाजाचे, महापुरुष तुम्हा आम्हा सर्वांचे आहेत. म्हणून इतिहासामध्ये असं म्हटलं जातं की खता लमोहणे की सजा सदियों ने पाई, सदियों ने सजा या गोष्टी जर होऊ द्यायच्या नसतील तर तुम्ही आम्ही जबाबदार होणं गरजेचं आहे, राजकारण्यांनीही जबाबदारी घेणं गरजेचं आहे. आणि कृपया या सगळ्या गोष्टीवरनं एक लक्षात येईल की पंचेचाळीस किलोमीटर वेगाच्या वाऱ्यानं जर पुतळा पडत असेल तर कोकणातले नारळ सुद्धा तिथून पडत नाहीत. महाराजांचा पुतळा कस काय पडला, मग वाऱ्याने पुतळा पडला का पुतळामुळं ह्यांचा भ्रष्टाचार उघडा पडला, हे सुद्धा बघावं लागेल. कारण हे सगळं शिवप्रेमीच्या अस्मितेचा आणि भावनेचा, श्रद्धेचा, जिव्हाळ्याचा विषय आहे. कृपया याच्यावरती राजकारण होऊ नये एवढंच म्हणतो आणि थांबतो. चॅनल आवडलं, विचार आवडला, लाईक सबस्क्राईब करावं एवढीच विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.